अमृताते पैजा जिंके अशी जी ख्याती आहे त्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे आणि ही सर्वच मराठी माणसांसाठी किंवा मराठी भाषेवर प्रेम करण्यासाठी अत्यानंदाची अत्या अत्यानंदाची बाब आहे. मराठीचा हा वेलू अधिक गगनावर उंच उंच जाईल आणि जे बीजारोपण मराठीच्या साहित्यकारांनी केलेलं आहे त्याचा वटवृक्ष होईल ही अपेक्षा आम्हा सर्वच मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्यांना आहे. प्राचीन भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळत असतो आणि त्यासाठी अनेकांची धडपड गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू होती. त्या धडपडीला हा दर्जा प्राप्त झाल्यानंतर एक सन्मान प्राप्त झालेला आहे, मान मिळाला आहे आणि म्हणून सर्व मराठी भाषिकांना आनंद होणं स्व होणं स्वाभाविक आहे. कधी काळी या मराठी भाषेनं अटकेपार झेंडे लावलेले होते. आता मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं दिल्लीवर आपला झेंडा मराठी भाषा रोवते आहे. हा सुद्धा या भाषेसाठी आणि या भाषे भाषेवर प्रेम करणाऱ्यांसाठी अतिशय अभिमानाचा क्षण आहे. मी म मनापासनं सरकारचं अभिनंदन करतो आणि ऋणही व्यक्त करतो की त्यांनी माय मराठीला, मराठी माय बोलीला आपल्यात सामा समाविष्ट करून घेतलं आणि तिला अभिजात भाषेचा दर्जा देऊन वैश्विक पातळीवर ही भाषा नेण्याचं कार्य केलं आहे.